नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरळ व्याजवरील काही एक्झाम्पल. त्याला आपण इंग्लिशमध्ये simple interest असं सुद्धा म्हणतो. तर बघा, यावरचे काही क्वेश्चन आपण घेणार आहोत, पण तेही कोणतेही सूत्र वगैरे न वापरता, कोणत्याही सूत्राचा वापर न करता आपण एका सेकंदामध्ये एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करणार आहोत. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची एक्झाम्पल घेणार आहोत. तर बघा, इथं आपण एकदम सोपं एक्झाम्पल पहिल्यांदा घेतलेलं आहे. तर ते काय आहे आपण पहिल्यांदा बघूया. बघा, दसादशे पाच टक्के दराने चार वर्षात चार हजार रुपयेचे सरळ व्याज किती? हे आपण एकदम सोपं एक्झाम्पल घेतलेलं आहे आणि या उदाहरणाला आपण कोणतंही सूत्र वगैरे वापरणार नाही आहोत. तर बघा, विदाऊट सूत्राचे एक्झाम्पल कसं लिहायचं ते आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता बघा, इथं चार हजार रुपये आहेत, बरोबर? ते चार हजार अगोदर लिहायचे, चार हजार अगोदर लिहायचे. आता दसादसे म्हणजे काय, तर दर साल दर शेकडा, म्हणजे हे वर्षाला असतं, वार्षिक असतं. म्हणजेच दसादसे पाच टक्के दराने चार वर्षात, चार वर्षामध्ये विचारले म्हणून आपण या पाचला चारने गुणायचं. पाच चोक वीस झाले, कारण चार वर्षांसाठी विचारले. आणि काय करायचं, छेदामध्ये शंभर करायचं. आता आपण या संख्येला भाग देऊया. बघा, दोन झिरो कट, दोन झिरो कट, त्यानंतर चार दोन्ही आठ, या दोन्हींचा आपण गुणाकार करायचा आहे. चार दोन्ही आठ आणि वरचे हे दोन शून्य आठशे रुपये, म्हणजेच सरळ व्याज किती असेल, आठशे रुपये हे सरळ व्याज असेल. तर एकदम सोप्या प्रकारे आपण काढलेलं आहे. आपण अगोदर काय केलं, पाच आणि चार, कारण चार वर्षाचं आपल्याला विचारले, त्यामुळे जो दर आहे त्याचा पाच टक्के तो आपण पहिल्यांदा या चारशी गुणाकार केला, ते इथं मांडलं आणि त्याला भागिले आपण शंभर केलं आणि या संख्येला फक्त आपण भाग दिला. तर अशा प्रकारे आपलं उत्तर आठशे रुपये असं आलेलं आहे. तर तुम्ही तर तुम्ही काय करू शकता, कोणत्याही एक्झाम्पलला इतक्या सोप्या तुम्ही अशा प्रकारे सॉल्व्ह करू शकता. चला तर मग आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे आता दोन नंबरचं. दसादसे चार टक्के दराने दोन वर्षात पंधरा हजार रुपयाचे सरळ व्याज किती? तर आता आपण इथं अगोदर ती रक्कम मांडूया. जसं आपण मगाशी एक्झाम्पल लिहिलं तसं आपण आता इथं लिहायचं आहे सेम त्या प्रकारे. गुणिले आता इथं चार टक्के दराने दोन वर्षाचे विचारलेलं आहे, म्हणजे या दोन्हींचा आपण गुणाकार करूया. चार दोन्ही झाले आठ आणि छेदामध्ये आपण शंभर करायचं. आता या संख्येला फक्त आपण भाग द्यायचा. बघा, दोन झिरो गेले, दोन झिरो गेले, उरलं काय, एकशे पन्नास गुणिले आठ एवढं उरलं. आता आपण यांचा गुणाकार करूया. बघा, आठी शून्य शून्य, हे आठी शून्य शून्य, त्यानंतर आठा पंचे चाळीस, हातचा चार आले, आठ एके आठ आणि हे चार बारा, म्हणजेच बाराशे रुपये, म्हणजेच बाराशे रुपये सरळ व्याज आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा एकदम सोप्या प्रकारे आपण याचा आन्सर काढलेला आहे. तर बघा मित्रांनो, थोडंसं इथं आपण वेगळे एक्झाम्पल घेतलेलं आहे. आता काय आहे ते वाचूया आपण. बारा हजार रुपये मुद्दलाचे दोन पॉईंट पाच दराने चार वर्षात किती रास मिळेल? आता आपल्याला रास काढायची आहे. तर आपण अगोदर काय करूया, आपण अगोदर व्याज काढूया आणि जर व्याज काढलं तर आपण रास काढू शकतो, कारण रास म्हणजेच काय असतं, मुद्दल अधिक व्याज म्हणजेच रास असते. तर आता आपण काय करूया, आता आपण अगोदर व्याज काढूया किती होतंय. बघा आता इथं आपण अगोदर बारा हजार लिहायचं. बारा हजार आपण जी मुद्दल आहे आपली ती मुद्दल आधी लिहिली, बरोबर. आता इथं काय करायचं, गुणिले करायचं. दर किती आहे, दोन पॉईंट पाच, दर आहे दोन पॉईंट पाच, इथं टक्के दोन पॉईंट पाच दर आहे आपला, आणि गुणिले ते चार वर्षामध्ये आपल्याला किती रास मिळेल ते काढायचंय आणि छेदामध्ये शंभर करायचं. बघा आपण काय केलं, अगोदर मुद्दल मांडली, गुणिले करून आपण दर मांडला आणि नंतर आपण ते मुदत किती आहे ती मांडली. तर बघा आता जर आपल्याला ह्या पॉइंट जर काढायचा असेल तर या पॉइंटच्या बदल्यामध्ये आपल्याला खाली एक शून्य वाढवावा लागतो, म्हणजे इथं संख्या झाली पंचवीस. बघा जेव्हा कधीही तुमच्या प्रश्नामध्ये असं पॉइंट मध्ये तुमचा प्रश्न असतो तेव्हा तुम्ही तो पॉइंट काढून टाकू शकता आणि त्या पॉइंटच्या जागेला तुम्ही खाली एक शून्य वाढवू शकता. आता आपल्याला भाग देणं एकदम सोपं होईल. बघा तीन झिरो गेले, तीन झिरो गेले, उरलं काय, बारा गुणिले पंचवीस गुणिले चार. आता काय करायचं, बारा गुणिले पंचवीस चौक झाले शंभर, ते शंभर इथे लिहायचं आणि आता आपण या दोन्हींचा गुणाकार करूया, बारा एक्के बारा म्हणजे बाराशे रुपये, म्हणजेच चार वर्षाचं जे व्याज आहे ते झालं बाराशे रुपये, बरोबर. चार वर्षाचं जे व्याज आहे ते बाराशे रुपये झालं. पण इथं आपल्याला प्रश्न काय विचारलाय, रास काय मिळेल. तर रास म्हणजे काय असतं मित्रांनो, बघा रास बरोबर मुद्दल मुद्दल अधिक व्याज म्हणजेच रास असते. तर बघा आता आपली मुद्दल काय आहे, मुद्दल आहे बारा हजार रुपये. या मुद्दलमध्ये जे व्याज आले ते व्याज आपण ऍड करायचं म्हणजे आपल्याला रास मिळते. आपली मुद्दल आहे बारा हजार प्लस त्याला काय करायचं आपण हे बाराशे करायचे आहेत. तर बघा आता इथं आपण काय करूया, हे असं बारा हजार करूया आणि इकडं आपण बाराशे करूया, यांचे आपण ऍडिशन करूया दोन तीन आणि एक, म्हणजेच तेरा हजार दोनशे रुपये ही आपली रास आली, बरोबर. तेरा हजार दोनशे रुपये ही आपली रास आलेली आहे, म्हणजे हे आपलं अँसर आलेलं आहे. तर जेव्हा कधी तुम्हाला असा प्रश्न येतो रास काढायचा, तर अगोदर तुम्ही व्याज काढून घ्या आणि व्याज काढल्यानंतर मग तुम्ही रास काढू शकता. चला तर मग आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा आता इथं आपण क्वेश्चन घेतलेला आहे, वीस हजार रुपये मुदलाचे एक पॉईंट पाच टक्के दराने तीन वर्षात किती रास होईल. आता इथं पण आपल्याला रास काढायची आहे. जसं आपण मगाशी रास काढली सेम त्या प्रकारे इथं आपल्याला रास काढायची आहे. अगोदर आपण मुद्दल लिहूया. मुद्दल आहे आपली वीस हजार रुपये. आता गुणाकारामध्ये ते एक पॉईंट पाच आपण लिहूया आणि परत जो जो आपली जी आपली मुदत आहे ती मुदत लिहूया आपण आणि छेदामध्ये शंभर करायचं. आता बघा जर हा पॉइंट आपण काढला तर आपण खाली एक शून्य वाढवू शकतो. आता बघा आपण हे तीन शून्य गेले, तीन शून्य गेले, उरलं काय वीस गुणिले पंधरा गुणिले तीन. आता इथे वीस लिहूया आणि पंधरा त्रिक झाले पंचेचाळीस. आता आपण या संख्येचा गुणाकार करूया. बघा हा जो शून्य तो शून्य इथं आपण लिहून घेऊया. बे पंचे दहाशे शून्य एक हातचा आला, बेचोक आठ आणि एक नऊ, म्हणजेच नऊशे रुपये हे आपलं व्याज आलं, बरोबर. नऊशे रुपये हे आपलं व्याज आलं, तर तीन वर्षाचं हे व्याज आलं. आता बघा आपल्याला प्रश्न काय विचारलाय की रास किती आली. मग आता आपण इथं आपल्याला रास काढायची आहे. रास म्हणजेच काय असतं तर मुद्दल अधिक व्याज म्हणजेच रास असते. आता आपली मुद्दल काय आहे तर मुद्दल आपली आहे वीस हजार, वीस हजार रुपये आपली मुद्दल आहे. मग अधिक आपलं व्याज किती आलं, नऊशे रुपये आपलं व्याज आलं. तर बघा आपलं उत्तर काय येणार आहे, उत्तर आपलं येईल वीस हजार नऊशे रुपये. वीस हजार नऊशे रुपये ही काय आली तर रास आली. तर बघा अशा प्रकारे एकदम सोप्या प्रकारे आपण कोणतंही सूत्र न वापरता आपण इथं एक्झाम्पल पटकन सोडू शकतो. रास विचारली असेल तर अगोदर व्याज काढा आणि मग मुद्दल आणि व्याज ऍड करून आपण रास काढू शकतो. चला तर मग आता आपण शेवटचे एक्झाम्पल एक पाहणार आहोत. तर बघा इथं आपला प्रश्न काय आहे, दसादशे सहा टक्के दराने तेरा हजार पाचशे रुपये मुदलाचे चार महिन्याचे सरळ व्याज आणि रास काढायची आपल्याला. आता इथे दोन्ही विचारले, सरळ व्याज आणि रास, पण महिन्याचं विचारले आपल्याला. आपण मगाशी जे एक्झाम्पल बघितली ती वर्षाचं व्याज आपल्याला काढायचं होतं, इथं आपल्याला चार महिन्याचे व्याज काढायचं आहे आणि रास काढायची आहे. तर ती कशी काढायची आपण बघूया. आता इथे आपण अगोदर तेरा हजार पाचशे ही आपली मुद्दल लिहूया. गुणाकारामध्ये जो दर आहे तो दर लिहायचा सहा टक्के आणि जी मुदत आहे चार महिन्याची ती लिहायची. पण या चार महिन्याला आपल्याला वर्षामध्ये कन्वर्ट करावं लागेल, म्हणजे एका वर्षामध्ये बारा महिने असतात, ते छेदामध्ये इथं बारा लिहायचं बरोबर चारच्या खाली.
कारण आपल्याला इथे चार महिन्याचे विचारले, म्हणून आपण काय करायचं, त्या महिन्याला आपण वर्षामध्ये कन्वर्ट करावं लागेल. आता या सगळ्यांचा छेद जो आहे तो शंभर इथे लिहायचा. बघा आता काय करावं लागेल, हे दोन झिरो गेले, दोन झिरो गेले. त्यानंतर आपण या संख्येला अगोदर भाग देऊया. सहा एक्के सहा, साईन दोन्ही बारा. त्यानंतर बघा बे एक्के बे, बे दोन्ही चार. आता बघा, आता आपण संख्या उरली काय, एकशे पस्तीस उरली. एकशे पस्तीस गुणिले आपण दोन करणार आहोत. आता या संख्येचा आपण गुणाकार करूया. पाच दोन्ही दहाशे शून्य, एक हातचा आला, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि बे एक्के बे, दोनशे सत्तर रुपये. म्हणजे दोनशे सत्तर हे आपलं व्याज आलं, बरोबर. किती महिन्याचं, चार महिन्याचं आपलं दोनशे सत्तर रुपये आपलं व्याज आलेलं आहे. आता आपल्याला काढायची आहे रास. आणि रास कशी काढायची, तर मुद्दल अधिक व्याज म्हणजे रास. आता मुद्दल किती आहे, तर मुद्दल आहे तेरा हजार पाचशे रुपये आणि आपलं व्याज किती आलंय, व्याज आले दोनशे सत्तर रुपये. आता आपण यांची ऍडिशन करूया. सात सात तीन आणि एक म्हणजेच तेरा हजार सातशे सत्तर रुपये. तेरा हजार सातशे सत्तर रुपये हे आपली रास आलेली आहे. म्हणजे बघा कितीही अवघड एक्झाम्पल असू दे, ते आपण असं एका सेकंदात आपण सॉल्व्ह करू शकतो. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला वर्षाचं व्याज विचारू दे किंवा महिन्याचं विचारू दे, तर तुम्ही त्याचं उत्तर अशा प्रकारे लिहू शकता. जर महिन्याचं असेल तर तुम्ही त्याला वर्षामध्ये कन्वर्ट करू शकता आणि तुम्ही त्या संख्येला भाग देऊ शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.